पिठा मिठाचा जोगवा आणा ग बाई लवकरी, पिठा मिठाचा जोगवा आणा ग बाई लवकरी. मला ग जायचंय दुर्वरी बाई तुळजापूरच्या बाजारी, मला ग जायचंय दुर्वरी बाई तुळजापूरच्या बाजारी, मला ग जायचंय दुर्वरी बाई तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन, तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन. आंबेला ग हार घालून लवकर परत येईन, आंबेला ग हार घालून लवकर परत येईन. पिठा मिठाचा जोगवा आणा ग बाई लवकरी, मला ग जायचंय दुर्वरी अन कोल्हापूरच्या बाजारी, मला ग जायचंय दुर्वरी अन कोल्हापूरच्या बाजारी. कोल्हापूरला जाईन खण नारळ घेईन, कोल्हापूरला जाईन खण नारळ घेईन. आंब्याची ग ओटी भरून लवकर परत येईल, आंब्याची ग ओटी भरून लवकर परत येईल. पिठा मिठाचा जोगवा ग बाई लवकरी, पिठा मिठाचा जोगवा आणा ग बाई लवकरी. मला ग जायचंय दुर्वरी अन आंबेजोगाईच्या बाजारी, मला ग जायचंय दुर्वरी अन आंबेजोगाईच्या बाजारी.